देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आणि व्यासपीठावरील सर्व नेते, एवढी माणसं आहेत की माझ्या भाषणाला 7 मिनिटं आहेत, पण कोणाचंही नाव न घेता पवार साहेब हे प्रातिनिधिक नाव घेऊन आज या चिपळूण नगरातून उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूला आज या ठिकाणी वाजलेला आहे. असा मेळावा काल परवा एक मेळावा झाला आठवडी बाजारासारखं एका बाजूला. आज हा मेळावा महाराष्ट्राला गरजून सांगतो आहे की परिवर्तन अटळ आहे, परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय मी मरणार नाही हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे. पवार साहेब, आज तुमच्या एवढा प्रचंड नेता महाराष्ट्रात आमच्या सगळ्यांच्या समोर असताना आहे. 50व्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेत पवार साहेबांना 50 वर्ष झाली, म्हणून विरोधी पक्षनेत्यांनी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. जगाच्या इतिहासात असं कोणतंही उदाहरण नाही आहे की विरोधी पक्षनेता मुख्यमंत्र्याच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो. 75 वर्ष झाली पवार साहेबांना, तेव्हा देशाचे पंतप्रधान भाजपचे अटल बिहारी वाजपेयी टोकियोवर येतात महालक्ष्मी रेसकोर्सवर आणि सांगतात, ये मेरे दल के नहीं है, लेकिन जब गुजरात में भूकंप हुआ तो मुझे बोले, भूकंप से कैसा छूटना मैं जानता हूं, मैं गुजरात जाना चाहता हूं. देश में 750 सांसद है, उसमें अकेले शरद जी निकले जो बोले मैं गुजरात जाना चाहता हूं और इसलिए मैं आज आया हूं. हे देशाचा पंतप्रधान सांगतो. आणि देशाच्या राष्ट्रपती, पंतप्रधान आणि 7 राज्याचे मुख्यमंत्री 80 वर्षी ज्यांचा सत्कार करतात, जगाच्या पाठीवर आता एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. एवढा मोठा नेता आज चिपळूणच्या नगरात आलेला आहे. ही नुसती परिवर्तनाची लढाई नाही आहे, ही केवळ सरकार बदलण्याची लढाई नाही आहे. महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, शरद पवारांच्या कल्पनेतलं सरकार, सुसंस्कृत सरकार आणायचं आहे. लाडक्या बहिणीची जाहिरात जास्त झाली, सरकारी खजिन्यातले 1500 रुपये तुम्हाला वाटताय, पण याच माणसाने महिला आयोग निर्माण केला आणि महिलांना शक्ती दिली, ती पवार साहेबांनी दिलेली आहे. पोलिसांची महिला बदली भरती पवार साहेबांनी दिली केलेली आहे. तुम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषदेतल्या जागा पवार साहेबांनी दिलेल्या आहे. तेव्हा खरा भाऊ कोण आणि 3 महिने सरकार असेपर्यंत पैसे देणारा कोण, हा फरक महिलांनी समजून घेतला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ते महाराष्ट्राचं राजकारण. काल कोणीतरी इथे म्हणालं की गाळ उपसला पाहिजे, महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार केलेलं नाही. सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार पहिले स्वच्छ करा आणि मग दुसरे गाळ उपसण्याचे उद्योग सुरू करा. हा महाराष्ट्र कसा होता? अण्णासाहेब शिंदे लोकसभेचे उमेदवार होते 62 साली, काँग्रेसचे विरोधी पक्षाचे होते, दादासाहेब रुपो होते. अण्णासाहेब शिंदे दादासाहेबांच्या घरी गेले आणि म्हणाले, दादासाहेब तुम्ही माझ्या विरुद्ध श्रीरामपूरला तुमची सभा होईल, दुपारचं जेवण माझ्याकडे. आणि दादासाहेब म्हणाले मान्य, पण अकोल्याला जेव्हा तुम्ही याल तेव्हा दुपारचं जेवण माझ्याकडे. काँग्रेसचा नेता, विरोधी पक्षाचा लोकसभेचा नेता श्रीरामपूरला दादासाहेब रुपवते अण्णासाहेबांच्या घरी जेवायला आणि अकोल्याला अण्णासाहेब शिंदे दादासाहेब रुपवतेच्या घरी जेवायला. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे. विरोधी पक्षाला कधीही या महाराष्ट्रात यशवंतरावांनी असेल, पवारसाहेबांनी असेल, कोणी शत्रू मानलेलं नाही. आज शत्रुत्वाची भावना निर्माण करण्याचं काम, जाती जातीत मतभेद निर्माण करणं, भांडणं लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात धोका लोकशाहीला नुसता नाही तर या देशातल्या ऐक्याला एक मोठा धोका लावण्याचं काम जी माणसं करतायत, तोडफोडीचे कामं करतायत, जी ज्या माणसांना शरद पवारांनी एवढं मोठं केलं, अरे बापाला बाप तुम्ही म्हणणार नाही तर तुम्ही कोणाच्या बरोबर राहणार आहात? हा तुमचा बाप आहे, त्या बापाला सोडून जे गेले त्यांना आयुष्यात धाय लागल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून तुम्ही सत्तेत आहात, त्या जोरावर काही बोलू शकता, काही करू शकता, पण दुसऱ्यांनाही बोलता येतं एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि उद्याचा महाराष्ट्र जो घडवायचा आहे तो पवार साहेबांच्या ताकदीवर, पवार साहेबांच्या निर्णयावर. आणि म्हणून एवढा प्रचंड मेळावा, प्रशांत तुम्ही एवढी छान डेअरी उभी केली, सुभाषराव तुम्ही 50 वर्षामध्ये 50 शाखा निर्माण केल्या. आता याच्या विरुद्ध बोलल्याशिवाय त्यांच्यावर आहे काय दुसरं? हेच तर मुद्दे आहेत त्यांच्याजवळ. आणि म्हणून जे चांगलं आहे ते नाहीसं करायचं, ज्या संस्था चांगल्या उभ्या राहिल्या ते डिस्टर्ब करायच्या, हेच तर काम आहे. आमचे एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची निशाणी कमल नाही आहे, त्यांची निशाणी छिन्नी आणि हातोडा आहे. छिन्नी आणि हातोडा त्यांना घरकुड्या म्हणतात महाराष्ट्रामध्ये. आज ही प्रतिमा निर्माण झाली महाराष्ट्रात त्यांची. महाराष्ट्र घडवण्याचं काम नाही त्या मंडळाने केलं, महाराष्ट्र बिघडवण्याचं काम केलं, महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं. माणूस या ठिकाणी या नेता तुमच्या समोर बसलेला आहे, त्याचं नाव शरद पवार.
आहे. आणि म्हणून 50 वर्षामध्ये यशवंतरावांनी जो महाराष्ट्र घडवला, पवार साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला, या महाराष्ट्रातले 16 कायदे असे आहेत की जे देशाने स्वीकारलेले कायदे आता गेल्या 4 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये मी महिलांना विचारतो, भगिनीनो, 2014 साली कोथिंबीरीची जुडी कितीला होती? कोथिंबीरीची जुडी कितीला होती? 2 रुपयाला होती. आज कोथिंबीरीची जुडी 300 रुपयाला झाली. गणपतीच्या दुर्वा 30 रुपयाला झाल्या. महंगाई की बडी मार, अब की बार मोदी सरकार. 2014 ते 2024 या महाराष्ट्रात, या देशात सामान्य माणसाला जगणं अशक्य करून टाकलं तुम्ही आणि 5 लाख कॉर्पोरेट घराण्यांच्या हातामध्ये सगळी सत्ता.